Dhamangaon railway येथील युवा तडफदार नेतृत्व सुरज मेश्राम यांनी चांदूर रेल्वे येथे काढलेल्या महामोर्चामुळे भोई समाजाचे मोठ्या प्रमाणात एकीकरण झाले आहे व सुरज मेश्राम यांच्यामुळे समाजाला नेतृत्व मिळाले आहे. सुरज भाऊ यांच्यामुळे आमचे घरकुल, रोजगार यासारखे अनेक कामे होत आहेत. सुरज भाऊ आमच्यासाठी देवदूताप्रमाणे आहेत असे मत भोई समाजातील अनेक महिला व समाजातील लोकांची प्रतिक्रिया होती. सुरज मेश्राम यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात हजारो भोई समाज बंधू भगिनींनी व धामणगावातील प्रतिष्ठित लोकांच्या उपस्थितीत 25 नोव्हेंबर रोजी त्यांच्या निवासस्थानी साजरा झाला. महाराष्ट्रातील अनेक ठिकाणावरून लोक शुभेच्छा देण्यासाठी आले होते. सुरज मेश्राम यांच्यावर समाजाचे अफाट प्रेम या कार्यक्रमाद्वारे दिसून आले. त्यांच्या नेतृत्वात समाजाची प्रश्ने निकाली होत आहेत, समाजाला नवी दिशा मिळत आहे. या सोहळ्यात अनेक लोकांची विशेषतः महिला वर्गाची भावनिक होऊन सुरज मेश्राम यांनी विविध गावातील समस्या कशा सोडवल्या, समाज एकत्र आणला असे अनेक मते समाज वर्गाकडून दिल्या गेल्या. हजारो महिला पुरुषांनी युवकांनी आशीर्वाद देऊन व फटाक्याच्या आतिषबाजीने सुरज मेश्राम यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. सोबतच विविध पत्रकार, विविध क्षेत्रामध्ये वरिष्ठ लोकांनी या अभिष्टचिंतन सोहळ्याला उपस्थिती दर्शवली होती. मला माझ्या भोई समाजाचा विकास घडवून आणायचा आहे आणि माझ्या समाजाला हलाखीच्या स्थितीतून बाहेर काढायचे आहे. ज्यांनीही मला प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या भेटून, फोनवर मेसेज आणि फोन करून शुभ आशीर्वाद दिले त्यांचा आभारी असून पुढच्या वाटचालीसाठी सर्वांचे असेच प्रेम सदैव माझ्या पाठीशी असू द्यावे असे प्रतिपादन सुरज मेश्राम यांनी केले. Gajanan Phirke, the sting operation news, Dhamangaon railway.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.